गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
स्वातंत्र्य दिनाविषयी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमासाठी गावकऱ्यांचे प्रयत्न. 15 ऑगस्ट, वाकटुकी, तालुका धरणगाव. आमच्या मौजे वाकटुकी गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात पार पडला. शाळेतील ध्वजारोहण हे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री संदीप शंकर पाटील यांनी केले. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थी भाषणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी गावातील पोलीस पाटील श्री भिका पोपट पाटील हे अध्यक्षस्थानी होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे श्री संदीप शंकर पाटील होते. यावेळी श्री भिका पोपट पाटील यांनी शाळेत जीर्ण अवस्थेत असलेले जनरल रजिस्टरला स्वखर्चाने व्यवस्थित लॅमिनेशन व स्पायरल बाइंडिंग करून ते आज गावकऱ्यांसमोर त्यांच्या हस्ते प्रदर्शित केले. जीर्ण शीर्ण अवस्थेत असलेल्या जनरल रजिस्टरला जीवनदान मिळाले असेही म्हणावे लागेल. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमासाठी शैक्षणिक उठाव करण्यात आला. त्यावेळी गावचे सरपंच श्री सुरेश पोपट पाटील यांनी 5000 रुपये, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री संदीप शंकर पाटील यांनी 1000 रुपये, तर शाळेतील दोन्ही शिक्षकांनी प्रत्येकी 1000 रुपये असे तब्बल एकूण 8000 रुपीज म्हणजेच 8000 रुपये जमा करण्यात आले. गावातील इतर नागरिकांनी सुद्धा या उपक्रमासाठी शाळेला सहकार्य करावे अशी विनंती करण्यात आली. जिल्हा परिषद शाळेत प्रत्येक वर्षाप्रमाणे मागील शैक्षणिक वर्षातील गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना कैलासवासी श्रीकृष्ण माधवराव पाटील यांचे स्मरणार्थ कुमारी लीना प्रेमराज पाटील या विद्यार्थ्यांना 1000 रुपयांचे रोख पारितोषिक देण्यात आले. तसेच छोट्या विद्यार्थ्यांच्या भाषणासाठी संपूर्ण कार्यक्रमासाठी सरपंच, पोलीस पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, माजी अध्यक्ष, ग्रामसेवक यांनी 2000 रोख बक्षीस रूपात सर्वांनी मिळून दिले. शाळेतील कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित श्री संदीप शंकर पाटील, सौ कविता किशोर सावंत, श्री सुरेश पोपट पाटील, सौ राधा राहुल कोडी, श्री भिका पोपट पाटील, श्री योगेश मोरे साहेब तसेच सर्व सदस्य, बचत गटातील महिला, अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा सेविका तसेच गावातील ज्येष्ठ व श्रेष्ठ लहान थोर मंडळी, माता भगिनी हजर होत्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक उपशिक्षक श्री संभाजी शिवाजी वृद्धार यांनी केले, तर विषय विवेचन, भाषणे व समारोप मुख्याध्यापिका श्रीमती रामेश्वरी अरुण बडगुजर यांनी केले. India 365 Live साठी अयाज मोहसिन.
आपल्या कालाच्या आहुती दिलेली आहे. त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त गेलो. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, साहित्य इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. चला तर मग सर्वांनी एकत्र होऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. तिरंगा आमचा ध्वज, उंच पताका प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाटू. धन्यवाद. भारत माता की वंदे.
कैलासवासी आपल्या लता दिदींची आज आठवण करून दिलेली आहे आणि मनातल्या मनात का असेना, "ऐ मेरे वतन के लोगो" हे गाणं गुणगुणायला तिने आज सर्वांना लावलेलं आहे. यानंतर मी मगाशी म्हटले होती बघा की छोटीशी शाळा आहे पण सुंदर ही शाळा आहे. खरंच शाळा ही सुंदर आहे आणि शाळा सुंदर करण्यामागे गावकऱ्यांचं खूप मोठं सहकार्य आणि योगदान आम्हाला आहे. आपण पाहिलं की मागच्या वर्षी रामराव दादांनी आपल्याला बगीचा करून दिला, त्यांनी फुलझाडं घेण्यासाठी आपल्याला पैसे दिले. त्याचसोबत त्यांच्यासोबत गावकऱ्यांचं पण आम्हाला खूप सहकार्य लाभलं. कोणी वाळू माती टाकून दिली, कोणी विटा आणून दिल्या, कोणी विटा लावून दिल्या, कोणी काही केलं. ग्रामपंचायतने आपल्याला मजुरी दिली त्याच्यासाठी. त्याचप्रमाणे जे बीम होते जाळी लावण्यासाठी ते बीम दिले. आणि सर्वात मोठं सहकार्य आमच्या माता भगिनींचं की त्या बागेतील फुलं ते मुळीच तोडत नाही. जेव्हा ते अंगणवाडीत येतात, जाताना बघतात, अरे वा काय छान फुल आहे. एक म्हणते तोडू का, दुसरी म्हणते नको माय मॅडम वगैरे आ मारी बरं तोडू बिडू नको. आणि असे पण ते शाळेवर फुला आपल्या झाडांवरच.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, कि हम हिंदुस्तानी है. नमस्कार मित्रांनो, माझे नाव मोहित तुपारी. या दिवशी शिकलो सन्मान्य व्यासपीठ कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षक आणि इथे बसलेल्या माझ्या बाल मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे आजच्या स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट हा दिवस भारताच्या प्रत्येक नागरिकासाठी उत्साहाचा व सन्मानाचा व अभिमानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947ला भारत देश इंग्रजीच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. हा दिवस भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिन होय. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आपले शूरवीरांनी आपले प्राणाचे बलिदान दिले. महात्मा गांधी, पंडित नेहरू, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, राणी लक्ष्मीबाई, सरदार वल्लभभाई पटेल, मंगल पांडे अशा अनेक क्रांतिकारकांनी आपले प्राण प्रेमावाले लावले. आज आपण मुक्तपणे श्वास घेतोय, त्याचे सर्व श्रेय या देशपुत्राचे आहे. अशा या थोर सैनिकांना माझे नमन. आजच्या या मंगळ दिनी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वज फडकवितात. हा सण मोठ्या उत्साहाने व शाळा व महाविद्यालये साजरा केला जातो. सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन केला जातो. घोषणा दिल्या जातात. सगळीकडे देशभक्तीचे गाणे लागले जातात.
स्वातंत्र्यानंतर भारताने खूप प्रगती केली आहे. विविध एकता भारताचे वैशिष्ट्य आहे, परंतु तरीही आपल्या देशात सर्व नागरिकांना एकच माता केली पाहिजे. चला तर मग आपण सर्वजण एकच भारताचा एक देश व सर्वोत्तम देश बनवूया. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत. पूज्य गुरुजन वर्ग, मान्यवर, माझ्या बाल मित्रांनो, आज भारताचा स्वातंत्र्य दिन आपण हा उत्सव साजरा करण्यासाठी येथे जमलेलो आहोत. आज आपण जे स्वातंत्र्य अनुभवतो ते सहजासहजी मिळालेली नाही. त्यासाठी शिरीष कुमार, लोकमान्य टिळक, विनायक दामोदर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद व सुभाषचंद्र बोस यासारख्या क्रांतीवीरांनी आपले रक्त सांडले. आपल्या देशातील जनतेला इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त केले. आज आपण स्वतंत्र भारतात राहतो, पण आज समाजात सगळीकडे गुन्हेगारी, भ्रष्टाचार, फसवेगिरी या गोष्टी पाहायला मिळतात. हे पाहिल्यावर मला असे वाटते, ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. ए मेरे वतन के लोगो, जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. तुम भूल ना जाओ उनको, इसलिए सुनो एक कहानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक थी सांस लड़े हो, जब तक थी सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिछा दी, संगीन पे धर कर माथा, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. थे धन्य उनकी जवानी, थे धन्य उनकी जवानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जब देश में थी दिवाली, हो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, जब हम बैठे थे घरों में, हो झेल रहे थे गोली. ए मेरे वतन के लोगों, जरा आंखों में भर दो पानी जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
बालमित्र आणि ग्रामस्थांनो, मी आज तुम्हाला स्वातंत्र्य दिनाविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. 15 ऑगस्ट 1947 होय हाच तो दिवस ज्या दिवशी भारतभूमीतील असंख्य सुपुत्राच्या प्राणाच्या बलिदानाच्या आहुती इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारतीयांची सुटका होऊन भारतीयांना स्वातंत्र्याची चव चाखायला मिळाली. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, चंद्रशेखर आझाद, सुभाषचंद्र बोस अशा अनेक स्वातंत्र्यवीरांनी देशासाठी प्राणपणास लावले. आपला देश दिन प्रतिदिन पुढे जात आहे व लवकरच आपण एक महासत्ता म्हणून जगासमोर उभे राहू, जगासमोर उभे राहू. भारताच्या स्वातंत्र्याच्या 4 वर्षानंतर आपल्या देशाने राज्यघटना लागू केली. आपल्या राज्यघटनेने देशाला अधिक सक्षम केले, अधिक सक्षम केले, अधिक सक्षम केले. आज आपण जगातील सर्वात मोठी विविधता असलेली लोकशाही आहोत व सतत आपला देश प्रगतीपथावर पुढे जात आहे. शेवटी तिरंग्याला पाहून एवढेच म्हणावेसे वाटते, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर तडफतो प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राच्या, मुजरा महाराष्ट्राच्या. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझ्या गुरुजनांनो, माझे विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांना स्वातंत्र्य दिनाची हार्दिक शुभेच्छा. आपल्या मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी ज्या थोर पुरुषांनी आपली प्राणाची आहुती दिली त्या थोर पुरुषांना माझ्या कोटी कोटी प्रणाम.
कुठं काय काय दिखाना रे?
आज 15 ऑगस्ट म्हणजे भारताचे स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपण सर्व भारतीयांसाठी आनंदाचा, उत्साहाचा व अभिमानाचा दिवस,
ते देखील काय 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 गाणं तसं तो.
अभिमानाचा दिवस. महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस अशा थोर पुरुषांनी आपली प्राणाची आहुती दिली, त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम.
आणि देखते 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 ते ते.
15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला इंग्रज ब्रिटिशांपासून सुटका मिळाली. सुटका मिळाल्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती अशा अनेक शिक्षणाच्या अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करून येत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, भ्रष्टाचार अशा
अशा सुद्धा आहे. जय हिंद. भारत देशाला जरा दिवे जरा तिरंगी येण्याला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव वैभवी भरतू पाटील. सर्वात प्रथम तुम्हाला सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा.
मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, तिरंगा हा आपला राष्ट्र तिरंगा हा आपला राष्ट्रीय ध्वज आहे. आपल्या तिरंग्यात तीन रंग आहेत. वरच्या बाजूला केशरी, मध्यभागी पांढरा, सर्वत्र हिरवा रंग आहे. पांढऱ्या पट्ट्यात हिरव्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्याला
नको डायरेक्ट.
तुला
24 आऱ्या आहेत.
नको रे, मन लावा यायला रे.
लक्षात असू दे बरं का. शेवटी एवढंच म्हणते, प्राणाहुनी प्रिय असे आम्हा तिरंगी झेंडा. तीन रंगांचे अर्थ शोधून पाटीवरती मांडा. माझा तमाम बालमित्र आणि मैत्रिणींनो, मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकावे ही नम्र विनंती. मित्र, 15 ऑगस्ट हा भारताचा सन्मानाचा स्वाभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या अनेक वर्षाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्याला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही. त्याच्यासाठी अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे. त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळे आज आपण आपल्या देशात मुक्त झालो. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने कृषी, विज्ञान, साहित्य इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. चला तर मग सर्वांनी एकत्र होऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनवण्यासाठी प्रयत्न करूया. तिरंगा आमचा ध्वज उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाटू. धन्यवाद. भारत माता की वंदे.